Preview.
Nagpur जिल्ह्यात उमरेडवरून पचखेडी मार्गावर जात असताना बस क्रमांक एम एच चाळीस वाय पन्नास सत्याऐंशी तसेच टू व्हीलर क्रमांक एम एच चाळीस सी बी शहाण्णव एक्क्याण्णव यांच्यात अपघात झाला. दुचाकी वाहनाच्या दुर्लक्षितपणामुळे मोठा अपघात टळला, परंतु दुचाकी वाहकाला गंभीर जखमा झाल्या असून संदीप भुडे राहणार कऱ्हांडला याला शासकीय रुग्णालय येथे उपचाराकरिता पाठवण्यात आले. तसेच सोबत असलेले इतर दोघांना सुद्धा किरकोळ मार लागला आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
माझं नाव सचिन पिसे आहे आणि मी उमरेड आगारात वाहक म्हणून काम करतो. तर आमची बस अ, भिवापूरवरून सोमनाळा पुल्लर मार्गे पचखेडीला जात होती. तर अ, दहेगावला दोन तीन पॅसेंजर उतरणारे होते. माझं लक्ष पूर्ण होतं, मी समोरच्या सीटवरच अ, बसलेलो होतो आणि दहेगावला दोघं तिघं उतरणारे होते, त्याच्यामुळे माझ्यासमोर पूर्ण लक्ष होतं. तर ही जी टर्निंग आहे ती थोडी ब्लाइंड टर्निंग आहे. तिकडल्या व्यक्तीला इकडलं दिसत नाही आणि इकडल्या चालकाला तिकडलं दिसत नाही. ती तिघंजणं जे माझं जेव्हा लक्ष होतं तर एका बाईकवर तिघंजणं बसले होते आणि ते बाईक एवढ्या फास्टमध्ये येत होती आणि त्यांचं लक्ष पण नव्हतं. जो वा गाडी चालवत होता बाईक, त्याचं लक्ष नव्हतं, कारण जेव्हा त्याचं लक्ष पडलं तर त्याचं म्हणजे एकदम तो दांदरला आणि त्याच्यामुळे त त्याच्या गाडीला काही ब्रेक लागली नाही आणि तो गा त्या ह्या साईडला म्हणजे इकडे टाकू का तिकडे टाकू असं त्याला वाटलं आणि माझ्या चालकांनी पूर्ण गाडी थांबवली जाग्यावरच, पण ते बाईक तिथून अशी इकडे घासत आली आणि पूर्ण इकडे रॉंग साईडला रॉंग साईडला घुसली.
हा बाईक रॉंग साईड दिसत आहे. ठीक आहे. या माध्यमातून काय सांगणार तुम्ही? म्हणजे चालकाची तुमच्या तुमच्या चालकाची चुकी होती की जे टू व्हीलर आहेत त्यांची चुकी होती?
नाही नाही, माझ्या चालकाची काही चुकी नव्हती, कारण माझं पूर्ण लक्ष होतं. वाटल्यास तुम्ही प्रवाशांना पण विचारू शक शकता. बसमध्ये जे प्रवासी आहे ते तुम्हाला खरी घटना सांगेल.
ठीक.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.